आम्ही सिद्धिविनायकाच्या चरणी समर्पित होऊन विधानसभेच्या निवडणुकीचा श्री गणेशा करत आहोत. राष्ट्रवादी पक्ष महायुतीतील पक्ष म्हणून आगामी निवडणुकांना सामोरे जात आहे. अशा वेळेला श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेत आहोत. चौदा तारखेला बारामतीमध्ये जाहीर सभा प्रस्तावित आहे. राज्य सरकारनं ज्या योजनांची घोषणा केलेली आहे त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत, अशी माहिती खासदार सुनील तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
गणेश भक्तांचा आरा
सर, आज
सगळ्या महाराष्ट्रातील गणेश भक्तांचा आराध्य दैवत असलेल्या श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी अजितदादा प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमदार त्या ठिकाणी जात आहोत. आम्ही सिद्धिविनायकाच्या चरणी समर्पित होऊन उद्याच्या भवितव्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा श्री गणेशा त्या ठिकाणी करतो आहोत. वर्षानुवर्ष समाज जीवनामध्ये कणखरपणाने विकासाचं काम करणाऱ्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीतील एक पक्ष म्हणून आगामी निवडणुकीला सामोरं जात आहे. अशा वेळेला श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यावं, आज विनायकी पण आहे, ते आमच्या सर्वांच्या दृष्टीकोनातून, गणेश भक्ताच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा आणि एक भावुक असा त्या ठिकाणचा क्षण आहे.
सर, एकूण किती आमदार आहेत आपल्यासोबत?
धन्यवाद. अच्छा, सगळे आहेत.
सर, नव्वद नव्वद दिवसांचा प्लॅन काय पक्षाने आखलेला आहे? कारण की विधान.
तो चौदा तारखेला बारामतीच्या जाहीर सभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहोत. पक्षाचा प्लॅन असाच आम्ही आराखडा तयार केलेला आहे, जेणेकरून राज्य सरकारने आता ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत या योजनेचा लाभ प्रत्येक घटकाच्यापर्यंत, प्रत्येक नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून, भगिनींच्यापर्यंत, तरुणांच्यापर्यंत, विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज त्या ठिकाणी झालेलो आहोत. धन्यवाद.